अंबाजोगाई शहरातून ऐतिहासिक जयवंती नदीचे पात्र असून नदीपात्रात प्रशासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केले आहे. या अतिक्रमणात जयवंती नदीचा नाला निर्माण करण्याचा नगर परिषद प्रशासनाचा प्रयत्न असल्याने जयवंती नदीचा जुनी नोंद खाडाखोड करून राजकीय दबावापोटी जयवंती नदीचा नाला केला जात असल्याने जयवंती नदी पात्रातील होत असलेले व झालेले अतिक्रमण तात्काळ काढा, नगर परिषदेच्या माध्यमातून देण्यात आलेला बांधकाम परवाने रद्द करा या मागणीसाठी डिजिटल मीडिया परिषदचे अंबाजोगाई तालुका अध्यक्ष अभिजित लोमटे यांनी दिनांक 29 एप्रिल जयवंती नदी पात्रात पूजा अर्चना करून नगर परिषद कार्यालयाच्या पायऱ्या शेजारी आमरण उपोषण चालू केल्याने अतिक्रमण करणाऱ्या धनदांडग्यासह नगरपालिका प्रशासनाचे धाबे दणाणले असून वरिष्ठांनी पाठवलेल्या पत्राला अंबाजोगाई नगर परिषदेने केराची टोपली दाखवली असल्याचे बोलले जात आहे. या दरम्यान अंबाजोगाई नगर परिषदेच्या प्रशासकीय मुख्य अधिकारी प्रियंका टोंगे, कार्यालयीन अधिकारी अधीक्षक रमेश सोनकांबळे, स्वच्छता निरीक्षक आनंद वेडे यांच्यासह कर्मचाऱ्यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन जयवंती नदी पात्रातील अतिक्रमणासंदर्भात माहिती व पाहणी करून उपोषणकर्त्यांच्या मागणीला न्याय देण्याचा प्रयत्न करेल असे आश्वासन दिले असले तरी पाहूया नगर परिषदेच्या प्रशासकीय मुख्य अधिकारी प्रियंका टोंगे व उपोषणकर्ता अभिजित लोमटे यांच्याशी झालेला थेट संवाद लाईव्हमध्ये आता आपण पाहूया. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
रुंदी समजा साधारण आपल्या दोन्ही अभिलेखच्या अंदाजानुसार आपण 33 फुटाची आपण नोंद केली. आम्हाला त्याच्यातून समाधानी आहे, त्याच्यात आमचं काही म्हणणं नाही. पण 33 फुटाची लांबी फक्त भीमकुंडापासून ते फक्त पाटील चौकापर्यंत म्हणजे पुलापर्यंतच आहे का? त्याच्या पुढे का लागू नाही? कारण की इथून पुढे भीमकुंडापासून पाटील चौकापर्यंत 33 फुटाची नदी आहे, नदी किंवा नाला आहे, आणि पाटील चौकापासून पुढे तर 5 फुटच आहे. तो प्रश्न कसा सोडणार? कधी सोडणार? नाही मॅडम, म्हणण्याचा उद्देश कसा की मागं एक 8-15 दिवसापूर्वी उन्हाळ्यामध्ये अवकाळी पाऊस झाला होता आणि पाटील चौकापासून ते गणेश मंदिरापर्यंत पाणी घुसलं आणि गणेश मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत पाणी गेलं होतं. मग त्या उन्हाळ्यात सुटलेल्या पावसाची परिस्थिती तशी असेल तर येणाऱ्या काळात जर पाऊस जर जास्त झाला आणि जर नदी काठावर परिसरात जे लोक सध्या जे राहिले, अतिक्रमण करून राहिले, त्यांना परमिशन बी आपल्या नगर परिषदेने दिलेली बांधकामाचं, आणि त्यांचं जर नुकसान झालं तर त्याला जबाबदार कोण?
पावसाळ्यात
कशी बोला आतापर्यंत झाली नाही. हे म्हणूनच की आम्ही दोष तुम्हाला देतो. तुम्ही इथं अंबाजोगाईत येण्याच्या अगोदरच हे प्रकार आहे, त्याच्यात तुमचा कुठलाही काही रोल नाही.
त्याच्यामुळे थोडा वेळ द्या, आम्ही करू कारवाई.
पुढच्या आठवड्यात कारवाई.
कारवाई काय आम्हाला सांगा तरी, समाधान, आमचं समाधान करा.
बरोबर आहे ना?
काय कारवाई होणार?
काय कारवाई करणार ते सांगा ना आम्हाला. कारवाई कशी करणार, काय?
इन्क्रोचमेंट असेल तर काढायचे ना ते असं असं.
आता ते पहिल्यांदा आम्हाला जाऊन स्पॉट व्हिजिट करावं लागेल, म्हणजे मला तरी आता यांनी बघितलं असेल, मी जाऊन बघेल पुढच्या आठवड्यात. त्यानुसार मग ते आपल्या नगररचनेचा अभिप्राय वगैरे घेऊन कारवाई करू आम्ही.
आमची विनंती की वाटतं तर तुम्ही स्पॉट बघायला की तुम्हाला पूर्ण स्पॉट बघायची गरज नाही. भीमकुंडापासून पाटील चौकापर्यंत बघायची गरज नाही. 33 फुटाची नदी आहे जिथं नदीचं बरं का,
नाही नाही, संपूर्ण संपूर्ण पाहणी करायची, एकच नाही ऐका, संपूर्ण पाहणी करायची.
नाही, पाहणी तर पूर्ण करावं लागेल पर्यंत.
33 फूट म्हणजे त्यांनी ठरवली पहिले जुनी जाणते लोकांचा 500-600 फूट आहे ना, ती कुठे गेली नदी? ती सगळ्यात मोठा प्रश्न आहे ना.
नदी म्हणल्यावर 33 फुटाची.
कारण कसं आहे मॅडम, रिंग रोडला ऐतिहासिक पूल आहे.
ती आपण 33 फूट जरी ठरवली आपण, ठीक आहे, आपण मानू, मानायला आपल्याला अडचण नाही. मात्र जी नदी 500 ते 600 फूट होती ती कुठे गेली हा प्रश्न मुळात आहे ना. आणि जे नगरसेवक होते मॅडम,
ते तुम्ही म्हणाला वेगळं, ती म्हणाले वेगळं.
हा, हे म्हणे बरोबर.
ते कसं
जे नगरसेवक होते त्यांनी त्यांच्या सत्तेचा दुरुपयोग करून त्यांच्या नावावर ते नदीपात्राची जागा नावावर करून घेतल्या. ते दोषी आल्यावर कधी कारवाई होणार आहे?
पण ते कोर्ट मॅटर आहे वाटतं, कोर्ट मॅटर
कोर्ट मॅटर नाही मॅडम, सुमोटो याचिका स्वतःहून दाखल आहे.
झालं, कोर्ट मॅटर झालं ना.
मला कोर्ट मॅटर आहे आणि कोर्ट मॅटर असताना सुद्धा वेळेस सर आपल्या अंबाजोगाई अशी एक ऐतिहासिक नगरी की ज्या नदीचे दोन वेळेस नोंद आहे, म्हणजे जुनी नोंद आणि नवीन नोंद. ते पहिलं अंबाजोगाई शहर आहे की ज्याचा जो डबल नोंदी आहेत आपल्याकडे. मग जुनी नोंद रद्द करून काही ठराविक लोकांना अंबाजोगाई शहराचा ठराविक धनदांडग्याला त्याचा फायदा झाला, बाकी सर्वसामान्याला काय त्याचा फायदा झाला?
पुढच्या आठवड्यात जाऊन बघ, रेकॉर्ड पण करायचे.
सगळ्यात मेन नदी पात्राची जागा दुसऱ्याच्या नावावर होतीच कशी, ही मुळात परवानगी
नगर परिषद बांधकाम परवानगी दिली त्यांना, परवानगी त्यांना दिलेत ना, त्यांच्या मालकी हक्क त्यांना दिलेले आहेत. ह्याच्यात आपल्या अधिकाऱ्यासुद्धा तेवढाच समावेश आहे. मग मॅडम त्याच्यात काही ते मात्र समान नाही. मॅडम आता आले, आता आपण सगळे तर जुनेच आहेत सगळेजण, ह्याला जबाबदार कोण आहे? यापूर्वी आंदोलन कृती समितीच्या आंदोलन झालं होतं, काहीच नाही, जैशी ती परिस्थिती झाली. त्या टायमाला मॅडम अशीच वेळ मागितला होता आणि दिला बी होता, सगळ्यांनी दिला होता. आम्ही आज बी तुमच्या मित्र मागं पुढे आम्ही काही निर्णय घेऊ शकतो. पण हे अंबाजोगाई शहराचा विषय मॅडम हे, आणि असा विषय किचकट करून टाकलाय की कोणालाच न सुटण्यासारखा करून टाकला. एकतर पूर्व नदीचं पात्र मोठं आहे. अंबाजोगाईत रिंग रोडला बघा एक 100 फुटाचा पूल आहे. अंबाजोगाईच्या मध्य ठिकाणी रिलायन्स पेट्रोल पंपासमोर तिथं 100 फुटाचा पूल आहे. त्याच्यानंतर पाटील चौकात गेला तर 100 फुटाचा पूल आहे. योगेश्वरी मंदिरापाशी गेला तर 100 फुटाचा पूल आहे.
त्याच्या पुढे काय
पण पुलाची रुंदी एवढी आहे, चार चार कंगलीमधून पाणी वाहत आहे. आणि अशा परिस्थिती असताना मग पाण्याची पात्रता लक्ष घेऊन त्या काळच्या निजाम असेल किंवा पूर्वीच्या सरकारनं असेल किंवा पूर्वीच्या नगर परिषद प्रशासनानं असेल, ते सगळे पावलं त्या दृष्टीने उचलले आहेत ना मॅडम. मग आताच पात्र का कमी झालं एवढं? त्याचं कारण काय झालं? असं पावसाळा कमी झाला का? निसर्गानं तुम्हाला काय तसं काय अंदाज दिलाय का तसं काही? तो कोणत्या क्षणी काही होऊ शकतं ना. उन्हाळ्याच्या अवकाळी पावसात गणेश मंदिरात जर त्याच्यात पाणी घुसू शकतंय तर येणाऱ्या काळात काय होणार आहे परिस्थिती? ह्याच्यावर काय गंभीर विचार करणं अपेक्षित आहे ना. आम्हाला हाऊस नाही मॅडम की आमचे सर्व पत्रकार बांधव इथं बसण्याची आम्हाला काहीच इच्छा नाही. आणि किंवा तुमच्या कार्यकाळात उपोषण आम्हाला तर नकोच आहे आम्हाला. पण सध्या अशी झाली परिस्थिती की जुना नदीचा इतिहास सगळा मोडीत काढला गेलेला आहे.
तुमच्या मतानुसार किंवा प्रशासनाच्या मतानुसार 33 फुटाचं ते करू, 33 फुटाचा फक्त आदेश.
आणि जयवंती नदी पात्रात असणारे सर्व बारव बुजले गेले, त्याची कुठंच हे नाही. सगळ्यात महत्त्वाचं जे की निजाम काळात, जे पूर्वीच्या काळात जे पाण्याचे स्रोत होते आपले, ते सगळेच बुजवले गेले. त्याच्यावर कारवाई कोणीच
ते थोडं बसून सगळं रेकॉर्ड वगैरे बघावं लागेल, डिटेलमध्ये जावं लागेल. आता मी असं एकदम तुम्हाला काही सांगू पण नाही शकत.
नाही मॅडम, तुम्ही नाही, नाही, दोष तुमचा नाहीच आहे, पण प्रशासन ते प्रशासकीयमधले कर्मचारी ते इथलेच आहेत ना.
नाही सांगतील ना, आम्ही बसू ना.
हा ना, मग तर मात्र थोडंसं बसावं आणि त्याच्यावर तुम्ही फोकस टाकावा आणि तुमच्या वेळेला निश्चित मान देऊ असं आहे ना.
100%, 100%. 1 मे झालं की आम्ही बसतो. तहसीलदार साहेबांना माझं भूमी अभिलेख बोलू.
आम्ही थांबतो तो पण काही अडचण नाही.
आम्ही तर बरोबर म्हणजे आम्हाला काय अडचण नाही, काम होण्याशी महत्वाचं आहे, काम होणं महत्वाचं आहे.
काय म्हणायचं आम्हाला.
तर त्याच्यावर तुम्ही थोडंसं विचार करावा आणि नंतर मग आम्ही तुमच्या विनंतीला मान देऊन बिलकुल आम्ही उपोषण सोडून देतो. आम्हाला काहीच अडचण नाही. आम्हाला आम्ही म्हणजे अंबाजोगाई शहरात म्हणजे एक उदाहरण तुम्हाला दिलं, अवकाळी पावसानं जर पाटील चौकापासून गणपती मंदिरापर्यंत, गणपतीच्या मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत पाणी घुसू शकतंय, कारण पाण्याचे जे नाल्याला पाणी जायला पाहिजे तर मंडीमधल्या सगळ्या व्यापाऱ्यांनी आपापल्या दुकानासमोर पाणी, शेजाराचं पाणी येऊ नये पण नाल्या बुजवल्या. करोडो रुपयाचा खर्च आपल्या नगर परिषद माध्यमातून शहरात विकास कामं चालू आहे. मग कशासाठी विकास चालू आहे? मग आता त्या धार्मिक स्थळामध्ये पाणी घुसण्यासाठी चालू आहेत का?
नाही ठीक आहे, आम्ही करतो त्याच्यावर कारवाई. तुम्हाला एकदा कळवतो.
काय हरकत नाही मॅडम, त्याच्यावर विचार करा.
श्री अभिजित लोमटे मागील 3 दिवसापासून नगरपालिका आवारामध्ये आमरण उपोषणासाठी बसले होते. त्यांच्या मागण्यासंदर्भात आम्ही आज त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यातून आम्ही त्यांना त्यांच्या मागण्यासंदर्भात 8 दिवसामध्ये अहवाल मान्य तहसीलदार आणि मुख्याधिकारी यांच्या मार्फत संयुक्त जायमोक्यावर जाऊन चौकशी करण्याचं त्यांना आश्वासन दिलेलं आहे आणि त्यातून जो काही अहवाल आम्हाला ज्या चौकशीतून प्राप्त होईल त्यानुसार आम्ही त्यावर योग्य ती कारवाई करू असे त्यांना आश्वासन दिले आणि आमच्या विनंतीस मान देऊन त्यांनी आजचे उपोषण स्थगित केले आहे. तर आम्ही त्याबद्दल त्यांचे आभारी आहोत.
मागील 3 दिवसापासून जयवंती नदी अतिक्रमण हटावसाठी मी या ठिकाणी बसलो होतो. त्याचबरोबर विविध मागण्या होत्या. 2023मध्ये ज्यावेळेस जयवंती बचाव कृती समिती स्थापन झाली, या त्यांच्या आंदोलनाला एक मोठं यश आलं होतं. नगर परिषदेचे सहाय्यक आयुक्त यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांना एक पत्र दिलं होतं. त्याचा संदर्भ देत उपविभागीय अधिकारी यांनी तहसीलदार तसेच तत्कालीन मुख्याधिकारी यांना एक निर्देश दिले होते की त्या जायमोक्यावर जाऊन पाहणी करून त्या ठिकाणचे अतिक्रमण निष्कासित करावे. मात्र हे या पत्राला 2 वर्षापासून नगर परिषद प्रशासनाने केराची टोपली दाखवली होती. आज त्या पत्र प्रत्यक्षात समोर आल्यानंतर त्यांनी ते मागण्या मान्य करून येत्या 8 दिवसात जायमोक्यावर जाऊन संयुक्त पाहणी करण्याचे लेखी आश्वासन दिले आहे. तसेच या लेखी आश्वासनानंतर या नदीपात्रात झालेले अतिक्रमण जे अधिकृत असतील किंवा अनधिकृत असतील, जेणेकरून ज्या नगरपालिकेने काही अतिक्रमणधारकांना परवाने दिले आहेत, आता ते परवाने का दिले हे आता विषय मांडत नाही मी, मात्र ज्यावेळेस अधिकृत लिस्ट येईल त्यावेळेस सगळं सत्य जनतेसमोर येईल. आणि या अहवालानंतर ते अहवाल मला लवकरच 8 दिवसात प्राप्त होईल. या अनुषंगाने मी आज या ठिकाणी उपोषण सोडले आहे. तसेच त्याचबरोबर मी एक मागणी केली आहे की रिलायन्स पेट्रोल पंपासमोरील जो पूल आहे त्या ठिकाणी 4 कणग्या होत्या, मात्र त्यातील 2 कणग्या बुजवल्या गेल्या आहेत. नदीचा प्रवाह त्यांनी बुजवला आहे, तो नदीचा प्रवाह त्या कणग्या खुल्या करून तो नदीचा प्रवाह तात्काळ मोकळा करण्यात यावा अशी मागणी त्यांनी मागणी केली आहे. ते अतिक्रमण तात्काळ ते निष्कासित करतील याचा विश्वास आहे. आणि यांच्या लेखी आश्वासनानंतर मी हे आमरण उपोषण स्थगित केले असून
सहकारी मित्र अभिजितजी लोमटे गेल्या 3 दिवसापासून जयवंती नदीपात्रामध्ये जे काही अतिक्रमण झालेलं आहे ते निष्कासित करावं याच्यासाठी उपोषण करायला ते 2023ला उपजिल्हाधिकारी यांनी जे पत्र दिलं आणि मुख्याधिकारीला निर्देश दिले होते की तात्काळ ते अतिक्रमणाची पाहणी करून ते अतिक्रमण काढून टाकावे, असं असताना पण तत्कालीन मुख्याधिकाऱ्यांनी त्याच्यावर कुठलीही कारवाई केलेली नाही. परंतु आज अभिजितजी लोमटे यांचं उपोषण सोडवण्यासाठी उपस्थित असलेल्या मुख्याधिकारी सौ प्रियंका टोणगे यांनी त्यांना या ठिकाणी लेखी आश्वासन देऊन सांगितलेलं आहे की तहसीलदार व मी स्वतः जाय मोक्यावर जाऊन 8 दिवसाच्या आत जे जे नदीपात्रामध्ये अतिक्रमण झाले त्याचे रितसर यादी करून ते निष्कासित करण्याच्या संदर्भातलं लिखित त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आम्हाला सर्वांना आशा आहे, अपेक्षा आहे की नक्कीच मुख्याधिकाऱ्यांनी तहसीलदार जाय मोक्यावर जाऊन ते पाहणी करतील आणि जे जे अतिक्रमण त्या ठिकाणी झालेलं आहे ते निष्कासित करतील अशा अपेक्षा त्यांच्या लेखी आश्वासनानंतर वाटतात.
होते. त्यानुसार 2 तारखेला तहसीलदार व मुख्याधिकारी यांची संयुक्त बैठक झाल्यानंतर समिती गठीत करण्यात आली. 8 तारखेला अहवाल न देता समिती स्थापन केल्याचे पत्र अभिजित लोमटे यांना देण्यात आले. मात्र मुदत संपूनही समिती जयवंती नदी पात्रात उतरली नाही. डिजिटल मीडियाचे अध्यक्ष अभिजित लोमटे यांनी सदरील प्रकरण प्रशासन गांभीर्याने घेत नसल्याचे दिसून येताच 2 जून रोजी जयवंती नदी पात्रात उपोषणास बसण्याचा इशारा दिला असता तहसीलदार विलास तरंगे यांनी समितीला एक स्मरणपत्र द्यावे व अभिजित लोमटे यांना उपोषणास बसण्याची गरज भासणार नाही असे आश्वासन दिले.
याच्यापूर्वी डिजिटल मीडिया परिषदचे अध्यक्ष अभिजित लोमटे यांनी उपोषण केलं होतं. त्याच्या अनुषंगाने एक समिती नेमली होती, तर त्याच्या कॉपीज CO madam यांना पण दिल्या होत्या. आजच्या तारखेत परत त्यांनी एक निवेदन माननीय SDO साहेबांना देत आहेत ते. तर त्याच्या अनुषंगाने पुन्हा एकदा त्यांना स्मरणपत्र काढून त्या गोष्टीची जाणीव करून देण्यात येत आहे की त्या समितीमध्ये जे सदस्य आहेत त्या सदस्यांनी त्याच्यामध्ये नगर रचनाकार, महसूलचे काही लोक आहेत आणि जलसंधारणचे काही लोक आहेत, त्यांना पुनश्च एकदा अवगत करून हा विषय तात्काळ मार्गी लावण्याच्या अनुषंगानं त्यांना आजच्या आज कळवण्यात येत आहे. आणि याद्वारे मी त्यांनाही आवाहन करतो की त्यांना तशी वेळ येणार नाही, तत्पूर्वी ती कमिटी निश्चितपणे अहवाल देईल.
त्यानंतर समितीचे अध्यक्ष पोटे यांनी 2 दिवसात बैठक घेऊन सर्व संबंधित माहितीचा कार्यावयास दस्तावेज मागून घेतल्याची माहिती लेखी पत्राद्वारे दिली असून लवकरच ज्या मोक्यावर जाऊन पाहणी करत अहवाल सादर करू. तसेच लेखी आवाहन डिजिटल मीडिया परिषदेचे अध्यक्ष अभिजित लोमटे यांना दिले असून त्यावेळी उपोषण करण्याची वेळ येणार नाही अशी माहिती अंबाजोगाईचे तहसीलदार श्री विलास तरंगे, मुख्याधिकारी व जयवंती नदी पाहणी करणारी समितीचे अध्यक्ष नगर रचनाकार श्री ज्ञानेश्वर पोटे यांनी त्यानुसार समितीचे अध्यक्ष पोटे यांच्या लेखी पत्रानुसार डिजिटल मीडियाचे अध्यक्ष अभिजित लोमटे यांनी तात्पुरते उपोषण स्थगित केले आहे. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
माननीय पोटे सर, आपण जयवंती नदी पात्र जायमोक्यावर जाऊन पाहणी करण्याची समितीचे अध्यक्ष आहात आणि माननीय तहसीलदार साहेबांनी आपल्यास जायमोक्यावर जाण्याचे आदेश देण्यात आलेत. आपण समितीचे अध्यक्ष आहात. असं असतानासुद्धा आज अभिजित लोमटे पुन्हा एकदा आंदोलनाच्या पवित्र्यात आहे, परंतु आपण लेखी आश्वासन देतात. काय नेमकं आश्वासन?
अभिजित लोमटे, अध्यक्ष डिजिटल मीडिया परिषद यांनी जयवंती बचाव प्रकरणामध्ये उपोषणाचा मार्ग अवलंबलेला आहे. त्यानुसार माननीय तहसीलदार अंबाजोगाई व मुख्याधिकारी नगर परिषद अंबाजोगाई यांनी संयुक्त विद्यमानाने समिती गठीत करण्याचा निर्णय घेतला होता. सदरील निर्णयाच्या अनुषंगाने त्या समितीचे अध्यक्ष म्हणून माझी नियुक्ती करण्यात आलेली आहे. <clears throat> सदरील प्रकरणामध्ये तात्काळ अहवाल समितीने अहवाल द्यावा, जयवंती नदीमधील अतिक्रमण किंवा अनधिकृत बांधकामे यांचे सर्वेक्षण करून प्रशासनास त्याप्रमाणे अहवाल सादर करण्यासाठी मला अध्यक्ष म्हणून आदेशित करण्यात आलेले आहे. त्या संदर्भात आज परत पुन्हा एकदा अभिजित लोमटे यांनी उपोषण करणार आहे जयवंती नदीमध्ये म्हणून या कार्यालयास कळविले होते. त्या अनुषंगाने मी त्यांना सांगू इच्छितो की अध्यक्ष म्हणून मी या कमिटीचा पदभार स्वीकारलेला आहे. त्या अनुषंगाने कमिटीचे जे सदस्य आहेत त्यांनाही या प्रकरणामध्ये त्यांच्या विभागाकडील कागदपत्रे सादर करण्यासाठी कळवलेले आहे. त्या अनुषंगाने त्यांची 2 दिवसांमध्ये आपण बैठक घेणार आहोत. सदरील अहवाल सादर केल्यानंतर अहवालाच्या अनुषंगाने व वस्तुस्थिती लक्षात घेऊन प्रकरणामध्ये पुढील कार्यवाही कमिटी करणार आहे. सदरील कमिटीची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर त्याची एक प्रत आपण अभिजित लोमटे यास देणार आहेत. त्या अनुषंगाने एक 2 दिवसामध्ये कारवाई चालू होईल.